मैदा, थोडा 1 चमचा रवा, तुपाचं मोहन टाकून मैदा भिजवून घेतला आहे. मी आज तुम्हाला मोदक दाखवणार आहे. गणपती आले ना आता, चला मोदक बघू. आता त्याचं सारण तयार करू. हे पहा सारण, 1 वाटी गूळ, 1 वाटी खोबऱ्याचा किस, सुंठ, जायफळ, थोडं तीळ, खसखस सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊ. हे पहा, मी तुम्हाला मोदक करून दाखवते. आपण सगळ्या पाऱ्या करून घेतल्या होत्या. वाटीच्या आकाराचा आपण हे करून घेणार. हे पहा ह्या पद्धतीचं. आता आपण या पद्धतीने चून टाकत जायची आहे. ह्या अशा चुन्या टाकत गेल्याने मोदकाला आपला आकारही छान येणार आहे. हे पहा ह्या पद्धतीने आता आपण केलेलं जे सारण आहे ते मी याच्यात भरणार आहे. ह्या पद्धतीने आपण हे सारण ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित भरून घेतले आणि आता आपण याला छान आकार देणार आहेत. हा मोदक आपण ह्या पद्धतीने आता आपण हा मोदक करून घेतला आहे. बघा किती छान आहे. मी अशाच पद्धतीने हे सर्व मोदक करून घेतलेले आणि आता आपण हे कढईत तेल टाकून तळून घेणार आहेत छान. गणपतीचा नैवेद्य, आज गणपती आलेत, गणपतींना आपल्याला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या सनातनी हिंदू धर्मात गणपतीला खूप मान देतो आणि आपण गणपतीला 21 मोदकांचा आपण नैवेद्य दाखवणार आहेत. चला आता आपण तळून घेणार आहेत. हे पहा, कढईमध्ये आता तेल छान तपलं आहे. मी आता एक एक मोदक सोडते. आपल्याला आता हे कमी आचेवर आता हे आपल्याला तळून घ्यायचे.
हे छान चविष्ट गणपतीचा नैवेद्य. महाराष्ट्रीयन लोकांना खूप आवडतात मोदक, बाप्पालाही तेवढेच छान आवडतात. शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुपातही तळू शकतात, आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही तेलात तुम्ही तळू शकतात बाप्पाचे मोदक. हे पहा आपले आता हे मी खमंग असे तळून घेतले पौष्टिक मोदक. पुन्हा आता मी असे ह्या पद्धतीने सगळे मोदक मी तळून घेणार आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने सर्व मोदक तळून घेतलेले आहेत गुळ खोबऱ्याचे. गणपती बाप्पाचा हा नैवेद्य. हा व्हिडिओ तुम्ही कोणी कोणी पाहिला, कुठून पाहिला, कुठल्या शहरातून पाहिला, राज्यातून पाहिला, कमेंट्स बॉक्समध्ये मला तसं तुम्ही कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा. बघा किती सुंदर छान घरगुती आणि पौष्टिक असे मोदक गुळ खोबऱ्याचे. तुम्ही पण करून पहा आणि चव घेऊन पहा. गणपती बाप्पा मोरया.